मित्र हो, नमस्कार. जसजसे जुने दिवस बदलत गेले तसतसे आपण आज म्हणतो की शाळाही बदलत गेल्या. बऱ्याच शाळांनी बरीच स्थित्यंतरं पाहिलेली आहेत. काळानुरूप शाळांनाही बदलणं गरजेचं होतं आणि त्या बदलल्या आहेत. पण ज्या तुलनेत शाळेचं बाह्यरूप बदललं त्या तुलनेत आजही शाळेच्या गुणवत्तेमध्ये पाहिजे तेवढा बदल किंवा फरक पडलेला नाही. एका आमच्या मित्राने म्हणजे शाळेची जशी जशी स्थित्यंतरं बदलत गेलेली आहेत त्याला अनुसरून आमचा एक कवी मित्र आहे, त्या कवी मित्राने एक छानशी कविता केलेली आहे की शाळा कशा बदलत गेल्या टप्प्याटप्प्याने. म्हणजे शाळेचं बाह्यरूप कसं, शाळेचं अंतरूप कसं, शाळेत व्यावसायिकता कशी आली, शाळेचा बाजार कसा भरला, या सगळ्या गोष्टी या कवितेमध्ये त्यांनी स्पष्ट केलेल्या आहेत. आपण बघूया आमच्या मित्रांची कविता शाळा बदलत गेली किंवा अशी बदलत गेली. काळ्याच्या नंतर हिरवा, हिरव्याच्या नंतर ढवळा. काळ्याच्या नंतर हिरवा, हिरव्याच्या नंतर ढवळा, असा बदलत गेला फळा, अशी बदलत गेली शाळा. डोक्याच्या गेल्या टोप्या, सुटाबुटाचे ड्रेस आले. डोक्याच्या गेल्या टोप्या, सुटाबुटाचे ड्रेस आले. बाईच्या झाल्या मॅडम, गुरुजींचे सर झाले. बाईच्या झाल्या मॅडम, गुरुजीचे सर झाले. शाळेच्या फीची नोटीस, गरिबांच्या पोटात गोळा, असा बदलत गेला फळा, अशी बदलत गेली शाळा. खोलीची क्लासरूम झाली. खोलीची क्लासरूम झाली, कॅम्पस वायफाय झाले. ई लर्निंगच्या अभ्यासातून शिक्षण हायफाय झाले. खोलीची क्लासरूम झाली, कॅम्पस वायफाय झाले. ई लर्निंगच्या अभ्यासातून शिक्षण हायफाय झाले. ज्यांना हे कळते सारे त्यांचाही कानाडोळा, असा बदलत गेला फळा, अशी बदलत गेली शाळा. अमीर झाल्या शाळा, मजल्यावर मजले चढले. अमीर झाल्या शाळा, मजल्यावर मजले चढले. जीव घेण्या स्पर्धेपायी दप्तराचे ओझे नडले. जीव घेण्या स्पर्धेपायी दप्तराचे ओझे नडले. शिक्षणाचा भरला मेळा, व्यापारी झाले गोळा. शिक्षणाचा भरला मेळा, व्यापारी झाले गोळा, असा बदलत गेला फळा, अशी बदलत गेली शाळा. डोनेशन की शोषण, प्रश्नार्थक चिन्ह आहे. डोनेशन की शोषण, सक्तीची वसुली झाली.
बघा, थोडंसं विषयांतर करतो. महात्मा फुलेंनी 6 ते 14 वयोगटातील शालेय शिक्षण हे मोफत असावं हे स्वातंत्र्यपूर्व काळापासून सांगत आले आणि 2010ला आपल्याकडं शिक्षणाचा अधिकार, ज्याला आपण RTE असं म्हणतो, तो आलेला आहे. त्यामध्ये सक्तीचं आणि मोफत शिक्षण 6 ते वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी केलेलं आहे. पण प्रायव्हेट स्कूलचा बाजार भरला आणि मग तिथं गरिबांचं शोषण होत गेलं, शोषण होत गेलं. डोनेशन की शोषण हा मोठा प्रश्न पडला आता. डोनेशन की शोषण, सक्तीची वसुली झाली. सक्तीचं शिक्षण मात्र नाही, पण सक्तीची वसुली झाली. हां, डोनेशन की शोषण, सक्तीची वसुली झाली, गरिबांच्या शिक्षणाला कुणी राहीना वाली. डोनेशन की शोषण, सक्तीची वसुली झाली, गरिबांच्या शिक्षणाला कुणी राहीना वाली. माजले गवत लोभाचे, विद्याचा सुकला मळा. माजले गवत लोभाचे, विद्येचा सुकला मळा, असा बदलत गेला फळा, अशी बदलत गेली शाळा. शिक्षणाची दुकानदारी, दुकान झाली शाळा. प्रत्येक ठिकाणी व्यावसायीकरण झालेलं आहे. त्याचप्रमाणे शिक्षणाची दुकानदारी, दुकान झाली शाळा. हे चित्र आजचे आहे, पण उद्याचा रंग काळा. हे चित्र आजचे आहे, पण उद्याचा रंग काळा. जग सुधरत आहे अवघे, जग सुधरत आहे अवघे, तू कसा सुधरशील बाळा? असा बदलत गेला फळा, अशी बदलत गेली शाळा. नमस्कार.